नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पिटोरामध्ये. इथे एक कैरी घेतली मी आणि इथे बारीक चिरून अर्धी वाटी गूळ घेतला. आपली कैरी आंबट नाही, ही तोतापुरी कैरी आहे. स्वच्छ धुवून घेतले मी आणि पुसून घेतले. आता वरली साल काढून घ्यायची आपण, अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आणि देठाकडला भाग काढून टाकायचा आहे. सर्व मी साल काढून घेतले बघा अशा पद्धतीनं. आता आपल्याला कैरी किसून घ्यायची, जाड किसणीनंच किसायची, बारीक किसणीनं नाही किसायची. अशा पद्धतीने मी किसून घेते सर्व कैरी. लांबता लांबता किस असा पडतो ह्या मोठ्या किसणीने किसल्यानंतर. मग अशा पद्धतीने किस पडलेला आहे आपला. पूर्ण अशी किसून घ्यायची, हाताला लागेल किसणीची काळजी घ्यायची. शिस्तात आपण किसून घेणार आहे. सर्व आपण आता किसून घेतले बघा, अजिबात कुईला काय असा गाभा राहिला नाही. जाडसर किस झाला आपला. तुम्हाला जास्त करायचं असलं जास्त बनवतो मी, मी एकाच कैरीचं बनवते. इथे मी गॅसवर कढई ठेवले, एक चमचा आपण साजूक तूप घालून घेऊया. तुपामुळे आपल्या गुळुंब्याला भारी टेस्ट येते. सर्व आता तुपात परतून घेऊ आपली कैरीचा किस. अगदी सोपी रेसिपी आहे.
गॅस आपण स्लो मिडियम ठेवायचा आहे, जास्त भाजणार करायचं. आता आपण गूळ घालून घेतलाय. सर्व गूळ आता मिक्स करून घ्यायचा. कैरी आंबट असली तर वाटीवरून गूळ घाला तुम्ही. ही कैरी आंबट नाही, मी अर्धीच वाटी गूळ घेतलाय. लहान मुलं तर आवडीने खाणार. एक चपाती दोन चपात्या खातील याच्या संगती. डब्याला आपण देऊ शकताय. थोडंसं आपण मीठ घालणार आहे. दोन वेलचे घालूया आपण. मी वेलचीमधून फोडून घेतले. दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा घालू. दालचिनी लवंगमुळं अतिशय खमंगपणा येतो हे गुळुंब्याला. अगदी 5 मिनिटात आपला तयार होतो. कलर तर बघा अप्रतिम आलाय. तर गॅस बंद करूया आपण. आता हे तयार झालंय. एकसारखं हलवत राहायचं, कडेला आपलं चिटकणार नाही. आता तयार झाले, आपण काढून घ्या एका वाटीत. एक आंब्याचं एक वाटी भरून होतोय. अगदीच मस्त झालं. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.